नमस्कार दादा, अ, काय नाव आहे आपलं
नमस्कार. माझं नाव मंगेश केशवरावजी राऊत, गाव मेंढी, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट चोवीस शहात्तर चौदा आणि तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
आणि गाव आपलं? हं, तर हां हां आणि तालुका वरूड, जिल्हा अमरावती. तर तुम्ही हे वेदा कंपनीचं कोणतं वाण लावलेलं आहे, कपाशी वाण?
वेदा कंपनीचे प्लॅटिनम वाण आहे.
असे किती पॅकेट आहे आपल्याकडे हे वेदा प्लॅटिनम?
हे आपल्या याकडे सहा पॅकेट लागले.
सहा पॅकेटची यावर्षी लागवड आहे.
हो.
मागच्या वर्षी किती पॅकेटची लागवड होती आपल्याकडे?
मागच्या वर्षी चार पॅकेटची होती.
चार पॅकेटची होती.
हो.
यावर्षी सहा पॅकेट आहे.
सहा पॅकेट लागले.
तर मागच्या वर्षी आपल्याला उतारा किती आलेला आहे?
मागच्या वर्षी एकरी दहाचा उतारा आला आहे.
दहाचा उतार आला आहे.
हो.
कोरडवाहू होतं का?
कोरडू एक पाणी दिलं होतं.
एक पाणी दिलं होतं.
हो.
तर यावर्षी आता आपण किती चाल नेलेला आहे घरी?
या वर्षी आता पाच क्विंटल कापूस निघून गेला आहे.
हं, हं.
याही वर्षी पण दहाचा उतारा येते.
दहाचा कमीत कमी येतेच.
हा हा.
ठीक आहे, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपले मंगेश भाऊ मेंढी या गावचे शेतकरी आहे. यांच्या शेतातील हे वेदा प्लॅटिनम H D P S लागवड या अंतर्गत यांनी पेरलेली आहे. यांच्या इथे वेदा प्लॅटिनम या कपाशीला आज दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी अशा प्रकारचा फर्स्ट ब्रस्टिंग होऊन दुसऱ्यांदा कापूस वेचणीला तयार आहे. तसेच आज पन्नास ते साठ टक्के झाडे यांच्या इथे कशा प्रकारचे आहे हे आपण व्हिडिओ स्वरूपात शेतकऱ्यांना दाखवत आहे. बरं, वेचायला कसा आहे दादा आपला कापूस?
वेचायला अगदी सोपा कापूस आहे.
वेचून दाखवता थोडंसं?
हा हा.
हां, हे बघा शेतकरी मित्रांनो, वेचायला सोपं आहे. हे व्हिडिओ स्वरूपात तुम्हाला दिसून येते आणि फुटल्यानंतर कापूस कसा लांबलेला राहतो ते तुम्हाला दिसते. वजन कसं आहे दादा याचं?
वजन चांगलं आहे ना.
चांगलं आहे काय?
हा हो.
म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही सहा पॅकेट पेरलेले आहे.
हा हा.
शेतकरी मित्रांनो, असा यांचा वेदा प्लॅटिनमचा प्लॉट आहे, बघून घ्या तुम्ही. सगळ्या शेतकऱ्यांना व्हिडिओ स्वरूपात आपण दाखवत आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.